गांडूळ हे बारीक खतामध्येच पर्क्युलेशन करते. तसं लहान वाळूमध्ये गांडूळ पर्क्युलेशन केल्यामुळं त्यांचं अंग धुतलं जास्त जाते बारीक वाळू असल्यामुळं, आणि मोठ्या वाळूमध्ये त्यांचं अंग धुतायचं पर्क्युलेशन कमी होते.
कारण पाणी साठवून ठेवण्याची हे नाही ना, क्षमता नाही ना मोठ्या वाळूमध्ये.
त्याच्यामुळे हे बुडाला टाकलेलं राहतं.
सोडून देते, बरोबर आहे.
हा, सोडून दे.
हा, म्हणून हे स्टार्टिंगला भरडा टाकायचं, नंतर मध्यम वाळू टाकायचं आणि त्यापेक्षा मध्यम वाळू वरती टाकायचं.
बारकी वाळू धरून
नंतर अर्धवट कुजलेलं शेणखत त्याच्यावरती टाकायचं. ते झाल्यानंतर आपले मेथी घास किंवा आपलं कडुलिंबाचा पाला वगैरे त्याच्यात टाकायचं. त्यानंतर मग आपलं गायचं कच्चं शेण, गायचं कच्चं शेण त्याच्यावरती टाकून नंतर गांडूळ टाकायचं वरती अर्धा किलो.
आणि वरी पाण्याने भरलेला.
पाण्यानं भरायचं मडका आहे.